Ahilyanagar हादरलं, चुलत्याकडून पुतणीचा दगड घालून खून. पारनेर तालुक्यातील राळेगण थेरपाजवळील माजमपूरमध्ये एक जुलै रोजी रात्री जुन्या रागातून चुलत्याकडून सोळा वर्षीय मुलीच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आला. प्रतीक्षा रितेश भोसले असे या मृत मुलीचे नाव आहे. या घटनेतील आरोपी हा मयत मुलीचा चुलता व चुलत आजोबा असून यासंबंधीची फिर्याद बुधवारी रितेश ठुब्या उर्फ सुभाष भोसले यांनी पारनेर पोलिसात दिली. या घटनेतील फिर्यादी रितेश भोसले याचा भाऊ आशिष उर्फ आबड्या ठुब्या भोसले याची मुलगी अस्मिता आशिष भोसले एक महिन्यापूर्वी तळ्यातील पाण्यात पडून मयत झाली होती. त्यामुळे आशिष भोसले व त्याचा सासरा उर्कुलस जलद्या काळे याने फिर्यादी यांची मुलगी प्रतीक्षा हिच्यामुळेच आमच्या मुलीचा बुडून मृत्यू झाला असा राग मनात धरून मंगळवारी प्रतीक्षा भोसले हिच्या डोक्यात दगड घालून ठार मारले. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती व निरीक्षक समीर बारावकर यांनी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी आशिष उर्फ आबड्या ठुब्या भोसले व उर्कुलस जलद्या काळे या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.